सारे काही सुखासमाधानाने चालले असताना काही जणांचे पाऊल वाकड्या वाटेवर पडते आणि आयुष्याचा सारा प्रवासच बदलून जातो. कर्नाटक राज्यातील एका विवाहितेच्या बाबतीत असेच काहीसे घडले. ती सुखवस्तू घरातील सुंदर तरुणी होती. तिचा पती राजकारणात सक्रिय होता. समाजात मान होता. पैसा अडका, मालमत्ता, रूप, मनासारखा संसार, पतीचे सुख सगळे काही तिच्याकडे होते. परंतु ती तिच्यापेक्षा लहान असणाऱ्या एका तरुणाच्या संपर्कात आली. तिथेच तिचा पाय घसरला. तिला त्या तरुणाचा नाद लागला. ती इतकी नादावली की पती नसताना प्रियकराला घरी बोलावून शरीर सुख घेऊ लागली. हे तिच्या सासऱ्याने पाहिले आणि घरात वाद सुरू झाला. पतीने तिला हाकलून लावले आणि ती प्रियकरासोबत राहू लागली. आता तिला प्रियकराकडून सुख हवे होते, तसेच पतीच्या मालमत्तेत वाटणी हवी होती. पण तिचा पती तिला वाटणी कशी देईल? यातून सुरू झालेल्या वादात तिच्या पतीचा बळी गेला. त्याचीच ही घटना. नमस्कार, आपण पाहत आहात गुन्हेगारी विश्व अर्थात crime world. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच घटना आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. रामनगर जिल्ह्यातील मकाली येथे लोकेश हे पत्नी चंद्रकला, मुले आणि आपल्या वडिलांसह राहत होते. ते एका राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असल्याने त्यांना समाजात मानसन्मान होता. त्यांनी मकाली ग्रामपंचायतीचे माजी सदस्य म्हणून काम पाहिले होते. त्यांची आर्थिक परिस्थिती सधन असल्याने कशाचीही कमतरता नव्हती. त्यांच्या लग्नाला आता 13 वर्ष झाली आहेत. तसा त्यांचा संसार सुखा समाधानाचा चालू असताना हल्ली अधूनमधून पत्नी चंद्रकला हिच्यासोबत त्यांचा वाद होत होता. याला कारणही तसेच होते. 2-3 वर्षापासून चंद्रकलाच्या वागण्यात व राहणीमानात बदल झाला होता. ती तासनतास कुठल्या तरी माणसाबरोबर बोलत असल्याचे लोकेश यांच्या लक्षात आले होते. त्यांनी याचा जाब विचारला असता ती त्यांनाच तुम्ही माझ्यावर उगीच संशय घेऊन बदनाम करू नका असे म्हणाली. तिने कितीही साळसूदपणाचा आव आणला तरी लोकेश यांच्या मनातील संशय काही कमी होत नव्हता. त्यांची पक्की खात्री झालेली होती तिचे मंड्या येथील नविले गावातील योगेश यांच्याबरोबर शारीरिक संबंध होते. चंद्रकला 33 वर्षीय देखणी तरुणी होती. ती विवाहित असली आणि तिला मुले असली तरी तिची जवानी कायम होती. सधन परिस्थिती असल्याने व नीटनेटके राहणे असल्याने तिची जवानी उठून दिसत होती. सोशल मीडियावर तिचे सुंदर फोटो पाहून अनेकांची नियत बदलत होती. यातच एक तरुण होता योगेश. त्याने तिच्याशी चॅटिंग करत ओळख वाढवली. ओळखीचे रूपांतर मैत्रीत आणि नंतर प्रेमात कधी झाले हे त्या दोघांनाही समजले नाही. आता तो तिच्या घरी येऊ लागला. ती त्याच्या बरोबर फिरायलाही जाऊ लागली. लोकेश कामानिमित्त नेहमी बाहेर असे ही संधी साधून घरातच चंद्रकला योगेशसोबत शरीर संबंध ठेवू लागली. कसलीही भीती न बाळगता ती आता कामक्रीडेत रंगून जात होती. त्या दोघांचा हा नंगानाच एकदा तिच्या सासऱ्यांनी पाहिला. आपली सून आपल्याच घरात परपुरुषासोबत विवस्त्रावस्थेत शरीर संबंध करत असल्याचे पाहून त्यांचा पारा चढला. त्याने त्या दोघांवर राग व्यक्त केला, पण ते वृद्ध असल्याने त्या दोघांनी त्यांनाच गप्प बसवले आणि या प्रकाराची वाच्यता केल्यास परिणाम चांगले होणार नाहीत अशी धमकी दिली.
त्या दोघांसमोर ते गप्प बसले, पण मुलगा लोकेश येताच त्यांनी त्याला सगळं सांगून टाकलं. आपल्या बायकोचा प्रताप ऐकून लोकेश यांना राग आला. त्यांनी तिला जाब विचारला, पण ती कानावर हात ठेवत असल्यामुळे संतप्त लोकेश यांनी पत्नी चंद्रकलास घरातून हाकलून लावले. पतीने घराबाहेर काढल्याचा तिच्यावर काही परिणाम झाला नाही. ती थेट प्रियकर योगेशकडे गेली. तेथून चंद्रकला आणि योगेश हे जोडपे बंगळुरू येथे जाऊन राहू लागले. आता एकत्र राहत असल्याने त्यांना रान मोकळेच झाले होते. ती योगेशबरोबर मौजमजा करत असल्याने मकाली गावात त्या दोघांच्या संबंधाची चर्चा होऊ लागली होती. तिच्या या वागण्यामुळे लोकेश यांची प्रतिष्ठा धुळीला मिळालेली होती. या सगळ्या प्रकाराने लोकेश यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली होती. अखेर त्यांनी बंगळुरू येथे जाऊन तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. योगेश बरोबरचे संबंध तोडण्याचा सल्ला दिला, परंतु तिने सल्ला धुडकावला. इतकेच नाही तर तुमच्या प्रॉपर्टीमधील माझा हिस्सा मला मिळाला पाहिजे आणि मी तुम्हाला सोडून प्रियकरासोबतच राहणार आहे, असे तिने त्यांना ठणकावून सांगितले. एक तर आधी तिने तिचे विवाहबाह्य संबंध तोडून आपल्यासोबत राहावे, नाहीतर आपल्या प्रॉपर्टीतील हिस्सा सोडून द्यावा अशी अट लोकेश यांनी तिला घातली होती. खरे तर तिला प्रॉपर्टी पाहिजे होती, पण नवरा नको असल्यामुळे दोघांमधील भांडणे वाढली होती. ही भांडणे मिटवण्यासाठी लोकेश हे तिला भेटायला म्हणून आठवड्यातून दोनदा बंगळुरूला जात येत होते. त्यातच लोकेश यांनी दोडबळापुराजवळील कन्नाहोळ सग्गी येथील एक जागा विकली. या जागेची रक्कम जवळपास 2 कोटी रुपये त्यांना मिळाली होती. याची माहिती चंद्रकलाला लागल्यावर तिने त्यांना मिळालेल्या रकमेवरून लोकेश यांच्याबरोबर भांडण काढले. त्यातील काही रक्कम ती मागू लागली, पण लोकेश यांनी पैसे देण्यास नकार दिल्यानंतर तिने त्यांना कायदेशीर नोटीस पाठवली. या नोटीसला लोकेश यांनी उत्तरही दिले. लोकेश यांच्याकडे चंद्रकलाचा तिच्या प्रियकरासोबत असलेल्या संबंधाचा पुरावाही होता. त्यांनी या पुराव्याआधारे नोटिशीला उत्तर देत रक्कम देण्यास नकार दिल्यामुळे तिच्या रागाचा पारा चढला. लोकेश जिवंत आहे तोवर आपल्याला प्रॉपर्टी मिळणार नाही हे तिला कळून चुकल्यामुळे तिने प्रियकर योगेश याच्याबरोबर मिळून पती लोकेश यांच्या हत्येचा कट रचला. या दोघांनी मिळून लोकेश यांना मारण्यासाठी दोघांना सुपारी दिली. एकीकडे पती पत्नीमध्ये कायदेशीर लढाई सुरू होती, दोघेही कोर्टात तारखेला येत जात होते, तर दुसरीकडे ती प्रियकरासोबत पतीचा खून करण्यासाठी कट रचत होती. त्यासाठी तिचा प्रियकर योगेशने आपला मित्र शांताराजू याला बोलावून लोकेशच्या हत्येची 5 लाखात सुपारी दिली. शांताराजू याने आपले मित्र शिवलिंग, चंदनकुमार आणि सूर्यकुमार यांना लोकेशच्या हत्येत सहभागी करून घेतले. चंद्रकला, योगेश आणि सुपारी घेणाऱ्या चौघांनी मिळून लोकेश यांच्या हत्येचा प्लॅन रचला. लोकेश यांना कुठे मारायचे, कसे मारायचे, हत्या करून ती आत्महत्या दाखवायची असा सगळा प्लॅन रचला.
दिनांक 23 जून 2025 रोजी चंद्रकला हिने पती लोकेश यांना केस संदर्भात चर्चा करावयाची आहे म्हणून बंगळुरू येथे बोलावून घेतले. त्या दिवशी ते इथून आपली काळ्या रंगाची कार घेऊन बंगळुरूला आले. ते चंद्रकलाला भेटले. हा वाद मिटावा असा त्यांचा प्रयत्न होता, पण चंद्रकलाच्या मनात वेगळेच होते. तिने उशिरापर्यंत त्यांना बोलण्यात गुंतवून ठेवले आणि नंतर वाद घालण्यास सुरुवात केल्यामुळे लोकेश हे रात्री उशिरा बंगळुरूहून परत मकाली येथे जाण्यास निघाले. रात्री ते कारने क्यासरपुरा रोडवरील कानवा धरण रस्त्यावर आले असताना त्यांच्या मागून एक कार आली. ती कार त्यांच्या कारच्या आडवी घालून कारमधील लोकांनी त्यांना थांबवले. कारमधून 5-6 जण उतरले. त्यांनी लोकेश यांना कारमधून बाहेर काढून मारहाण करायला सुरुवात केली. या मारहाणीत आणि झटापटीत लोकेश हे मारेकऱ्यांच्या तावडीतून सुटून पळून जात असताना खाली पडले. यावेळी शांताराजूने आपल्याकडील विषाची बाटली लोकेश यांच्या तोंडात जबरदस्तीने ओतली. त्यांना जबरदस्तीने चौघांनी विष पाजले. विष पोटात गेल्याने ते तडफडू लागले. हा सगळा खेळ दुसऱ्या कारमध्ये बसून चंद्रकला आणि तिचा प्रियकर योगेश पाहत होते. काही क्षणातच लोकेश यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांचा मृत्यू झाल्याची खात्री करून चौघा मारेकऱ्यांनी आणि चंद्रकला योगेश यांनी पळ काढला. दुसऱ्या दिवशी सकाळी या भागातील स्थानिक नागरिकांना एका इसमाचा मृतदेह पडल्याचे दिसून आले. त्यांनी या घटनेची माहिती दोड्डी पोलिसांना दिली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाशेजारी एक विषाची बाटली पडलेली होती, परंतु त्या बाटलीचे टोपण आसपास कुठेच सापडले नाही. मयत इसमाच्या पायात एक चप्पल असल्याने पोलिसांना शंका येत होती. सकृतदर्शनी घटनास्थळावरून सापडलेल्या वस्तूवरून त्या इसमाने विष पिऊन आत्महत्या केल्याचे वाटत होते. परंतु विष पिल्यानंतर त्या बाटलीचे झाकण कुठेतरी त्या इसमाने टाकून दिले पाहिजे अशी शंका पोलिसांना येत होती. तसेच मयताच्या पायात एकच चप्पल कशी हाही प्रश्न होता. मयत इसमाची ओळख कारच्या नंबरवरून पटवली. तो मकाली गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य लोकेश असल्याचे समजल्यानंतर पोलिसांनी त्यांची पत्नी चंद्रकला आणि वडील मोठे गौडा यांना माहिती दिली. तेही तातडीने घटनास्थळी दाखल झाले. चंद्रकला मोठमोठ्याने रडण्याचे नाटक करू लागली. पोलिसांनी घटनास्थळी फॉरेन्सिक टीमला आणि श्वान पथकाला पाचारण केले. घटनास्थळाचा पंचनामा करून पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयाची नोंद पोलिसांनी आत्महत्या अशी केली. परंतु पोलीस या घटनेचा तपास करत असताना ही आत्महत्या नसून खून असल्याचा पोलिसांचा संशय बळावू लागला. शवविच्छेदन रिपोर्टमध्ये मयत लोकेश यांच्या छातीवर मारहाण झाल्याचे तसेच त्यांना विषबाधाही झाल्याचे नमूद केले होते. पोलीस या घटनेचा तपास जवळपास महिनाभर करत होते. चंद्रकलाकडे पोलिसांनी चौकशी केली त्यावेळी ती उडवाउडवीची उत्तरे देत होती. तिच्या जबानीत विसंगती जाणवत होती. पोलिसांनी लोकेशचे वडील मोठे गौडा यांच्याकडे चौकशी केली त्यावेळी चंद्रकलाचा भांडाफोड झाला. त्याने पोलिसांना सांगितले की सून आणि मुलगा यांच्यात नेहमी भांडणे होत होती. चंद्रकलाचे विवाहबाह्य संबंध असल्याने ती प्रियकर योगेश याच्याबरोबर बंगळुरात राहत होती. तसेच ती लोकेशकडे प्रॉपर्टीतील हिस्सा मागत होती. त्याने नकार दिल्याने तिनेच त्याला मारून टाकल्याचा संशय व्यक्त केला. या संशयावरून पोलिसांनी चंद्रकला आणि तिचा प्रियकर योगेश यांना ताब्यात घेतले.
त्यांच्याकडे या घटनेची चौकशी केली असता अखेर चंद्रकलाने गुन्हा कबूल केला. नंतर योगेशनेही गुन्हा कबूल केला. मयत लोकेश यांचे वडील मोठेगौडा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोड्डी पोलिसांनी लोकेश वयवर्ष 43 याचा खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी पत्नी चंद्रकला व प्रियकर योगेश, सुपारी घेणारी शांताराजू यांची नाव याला नावेली येथून, शिवलिंग याला अरकन्नहळ्ळी येथून तर कात्रजहळ्ळी येथून चंदनकुमार आणि सूर्यकुमार यांना ताब्यात घेतले. या संशयितांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिताच्या वेगवेगळ्या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच गुन्ह्यात वापरलेली कार, विषाची बाटली जप्त केली. या घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस करत आहे.